अनम्यूट करा.
Yes yes good morning ma'am.
Yes yes good morning.
Yes, माझं नाव शारदा पालवे. गेले पाच वर्षापासून याच वेलनेस फॅमिलीशी जॉईन आहे. मी फक्त वजन कमी करण्यासाठी आले होते, पण त्याच्यासोबत जी डिसऑर्डर होती मला थायरॉइडची, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं तुम्ही जोपर्यंत मरणार नाही तोपर्यंत त्या गोळ्या तुम्हाला खाव्या लागतील. पण ते डॉक्टरांचं म्हणणं ऐकून मी त्या दिवशी रात्रभर रडत होते, कारण कमी वयामध्ये थायरॉइडची गोळी चालू झाली होती आणि असं वाटत होतं की आपल्याला मरेपर्यंत गोळी खायची, कारण दुसऱ्या लोकांना मी गोळी खाताना बघत होते, पण मला असं वाटत होतं मला कधी गोळी खायची गरज पडणार नाही, पण ती वेळ माझ्यावर आली होती.
बापरे.
आणि खरंच खूप छान वाटतंय आज गोळीमुक्त जीवन जगते, स्वतःचं चौदा किलो फॅटयुक्त वजन कमी करून खूप साऱ्या लोकांना आरोग्य देण्याचं काम करते. आणि माझे great wellness coach Santosh Patil sir आणि देवकी मॅडमला thanks म्हणेल मी याच्यासाठी, कारण त्यांनी जर मला हे हा रस्ता दाखवला नसता तर माझी थायरॉइडची गोळी बंदही झाली नसती. आणि त्याच्यासोबत मला बीपी, शुगर, थायरॉइड तर होतच, पण बीपी, शुगर हे पण झालेच असते, कारण त्याच्यासोबत बरचसं आजार घेऊन मला जगावं लागलं असतं. पण खरंच मी फॅमिली वेलनेस फॅमिलीला धन्यवाद देते की आणि त्याच्यासोबत मी वर्कआउट सुद्धा केलं, कारण दोन दोन तीन तीन बॅचेस करायचे, कारण मला वेळ लागलं होतं की माझी थायरॉइडची गोळी मला बंद करायची, कारण डॉक्टरांचं म्हणणं मला सिद्ध करून दाखवायचं नव्हतं की डॉक्टर जे म्हणत होते की नाही तुम्हाला मरेपर्यंत गोळी खावी लागेल, पण मला असं वाटत होतं की नाही, मला डॉक्टरांवर डॉक्टरांचा जो विश्वास आहे गोळीवर की मरेपर्यंत गोळी खायची, तर त्याला मला कुठेतरी त्यांचा विश्वास हे करायचा होता त्याच्यामुळे. आणि चार महिन्यात खूप छान पद्धतीने वेट लॉस पण झाला आणि थायरॉइडची गोळी पण बंद झाली. आणि नंतर मी डॉक्टरांना भेटायला गेले होते ते माझे रिपोर्ट घेऊन की सर मला थायरॉइडची गोळी माझी बंद झाली, तर त्यांना सुद्धा वेगळं वाटलं होतं की थायरॉइडची गोळी बंद होऊ शकत नाही, याच्यासाठी तुम्ही काय केलं? मग त्यांना एवढंच सांगितलं की माझ्या आहारामध्ये चेंजेस केले आणि माझा जो सकस संतुलित आहार आहे, वर्ल्ड बेस्ट न्यूट्रिशन, ते यूज करून आणि स्वतःचं डोकं नाही वापरलं, आरोग्य सल्लागाराचं ऐकलं, त्याच्यानंतर खूप छान असा रिझल्ट माझा थायरॉइड आलेला आहे. Thank you ma'am.
का बऱ्याचदा आपण जेव्हा ज्या वेळेला आरोग्य सल्लागार आपल्याला म्हणतात किंवा सजेस्ट करतात तर आपण काय करतो, आपलं स्वतःच डोकं चालवतो, हे नाही ते नाही, पण आरोग्य सल्लागाराला माहिती असतं की काय गरजेचं आहे. अं? तर त्यासाठी या गोष्टी त्यांनी फॉलो केल्या. मॅडम, तुम्ही आनंदी आहात का?
हो मॅडम, खूप आनंदी आहे.
हे बघा, हे सर्व शक्य होतं फक्त वेलनेस फॅमिलीमुळे. म्हणजे हा जो त्यांनी स्वतःच्या जिद्दीमुळं आणि म्हणजे जो डॉक्टरांचा विश्वास होता तो खोटा ठरवला, तर स्वतःमध्ये जिद्द निर्माण करून त्यांनी आहारात आणि व्यायामात या याला प्राधान्य दिलं, आहारात बदल केला, म्हणजे चुकीची जी आधीची लाईफस्टाईल होती ती पूर्ण योग्य पद्धतीने त्यांनी अवलंबली आणि त्यामुळे त्यांना हे बेनिफिट मिळालं. आज त्या गोळीमुक्त जीवन जगताय. Yes, thank you so much. शुभेच्छा तुम्हाला.
Yes, thank you ma'am.
Kanta.
Yes, good morning madam.
Morning, good morning.
मला दहा ते बारा वर्षापूर्वीपासून थायरॉइड होता मॅडम. दीडशे एम ची गोळी सुरू होती मला.
दहा ते बारा वर्षापासून, म्हणजे एवढा वर्षापासून तुम्ही अविरतपणे थायरॉइडची गोळी घेत होता.
हो हो हो. सकाळी ब्रश केला की पहिली गोळी घ्यावी लागायची मॅडम, काही न खाता अगोदर उपाशी पोटी गोळी होती. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं मरेपर्यंत गोळी खावं लागणार, गोळी बंद होणार नाही. जेव्हा तुम्ही मरसाल तेव्हाच गोळी बंद होईल थायरॉइडची.
म्हणजे पहा, डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेला गोळ्या जातील तुमच्या सोबतच, तोपर्यंत तुम्हाला त्या घ्यायच्याच आहे.
गोळी डॉक्टर तुम्ही एक दिवस जरी नाही गोळी घेतली तरी स्टार्टिंग परत पहिल्यापासून सुरुवात करावं लागेल. गॅप पडला की परत पहिल्यापासून सुरुवात. त्याच्यामुळे गोळीत गॅप पडू द्यायचं कामच नव्हतं मॅडम. सकाळी ब्रश केला की पहिली गोळी घ्यायची आणि त्याच्यानंतर रुटीन आपलं चालू.
बरं, मग तुम्ही एवढा डॉक्टरांचा विश्वास सोडून कोण तुमच्या आरोग्य सल्लागार कोण, कोणावर विश्वास ठेवला तुम्ही एवढा?
सल्लागार ग्रेट असे आरोग्य सल्लागार केडी वाघ सर, कृष्ण वाघ सर आहे, जे माझे वर्गमित्र आहे, माझा भाऊ पण आहे. आणि मॅडम तो म्हणजे खूप दिवसापासून मला म्हणत होते, पण मी ऐकलं नाही, म्हणजे इग्नोर करत गेले. असं वाटायचं खूप महाग आहे, आपल्याला परवडणार नाही. पण नंतर तेव्हा जोडीनं ते दोघं जण घरी आले आणि त्यांनी बळजबरीने मला त्यांच्या आपल्या वेलनेस फॅमिलीमध्ये सामील करून घेतलं मॅडम, की तू करून बघ, विश्वास ठेवून आमच्यावरती करून बघ. तर खरंच मॅडम चार महिन्यातच माझी गोळी बंद झाली, चार ते पाच महिन्यामध्ये.
म्हणजे विचार करा, बारा वर्षापासून तुम्ही डॉक्टरांवर विश्वास ठेवून जी गोळी खात होता तर ती गोळी तुमचे कुठेतरी तुमच्या जीवनशैलीमध्ये जेव्हा तुमच्या आरोग्य सल्लागाराच्या सल्ल्याने तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर चार महिन्यातच गोळी पूर्णपणे बंद झाली का?
बंद झाली मॅडम पूर्णपणे. आणि आता दीडशे एमजीची होती मॅडम.
किती एमजीची?
दीडशे वरून शंभर वर, शंभरहून पंच्याहत्तर वरती, पंच्याहत्तरहून पन्नास, अशी कमी कमी लेवल होत गेली ना, आता पूर्णपणे बंद आहे.
प्रत्येकाने नोट डाऊन करण्यासारखा रिझल्ट आहे यांचा, की एवढी एकशे पंच्याहत्तरची गोळी त्यांनी स्वतः स्वतःच्या ज्या लाईफस्टाईलमध्ये आणि आहारामध्ये बदल करून पूर्णपणे आज गोळी बंद केलेली. जसं की मी सांगितलं की तुम्हाला म्हणजे बरेच गेस्ट असतील तर त्यांना वाटलं असेल की हा असं होतं का, पण नाही, हे असं होतं. आता वय किती आहे तुमचं?
त्रेचाळीस मॅडम.
त्रेचाळीस, म्हणजे या वयामध्ये सुद्धा आता दहा बारा वर्षापूर्वी म्हटल्यावर त्यावेळेला तुमचं नक्कीच बत्तीस एक वय असेल.
हो हो हो. आणि जेव्हा मला थायरॉइड कळालं थायरॉइड आहे तेव्हा मॅडम माझा पूर्ण हा गळा जो आहे तो असा सुजलेला होता.
त्या वयामध्ये
म्हणजे वरती आपण जे वर- वरती पोत जी घालतो ती एकदम फिट्ट झालेली होती.
हा ना, येते.
म्हणजे मला कळालं पण नाही नेमकं काय झालेलं. पण जेव्हा चेक केलं तेव्हा खूप हाय लेवलला आहे होता माझा थायरॉइड.
ओके, आता तुम्ही आनंदी आहात का?
हो. खूप आनंदी मॅडम. आणि माझे थायरॉइड बरोबरच माझे दुसरे जे डिसऑर्डर होते, म्हणजे लो बीपी होता मला, ऍसिडिटी होती, मणक्यामध्ये गॅप होता, ते सगळे माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे. आणि मी स्वतः काय म्हटलं मॅडम?
आजाराचं माहेरघर पूर्ण बंद झालं. <laughs>
गाठोडंच बांधलेलं होतं मॅडम पूर्णपणे. आता ते पूर्णपणे सोडून आणि मोकळी झालेली आहे. आणि माझ्या मिस्टरांना सुद्धा मी आरोग्य दिलं, त्यांचा सुद्धा छान रिझल्ट आहे.
येस. हो, आम्ही त्यांचा रोज वर्कआउट बघतो आणि त्या एक आदर्श व्यक्ती आमच्या समोर की त्या इतके सुंदर वर्कआउट करतात.
अं, मा-
आणि मी प्रत्येकाला कॉल आपल्या सेंटरमध्ये सुद्धा सांगत असतो, बघा हे जर करू शकता की नक्की प्रत्येक जण करू शकतो तुम्ही.
हो, हो, हो. म्हणजे मॅडम त्याला बारा वर्षापासून मांडी घाल बारा बावीस वर्षापासून मांडी घातलेली नव्हती, ते आत्ता मांडी घालायला लागताय.
वाव, खूप छान.
आणि माझ्या मुलीचा पण रिझल्ट आहे, पीसीओडीचा प्रॉब्लेम होता तिला पण, ती पण वर्कआउट करून वुमन चॉईस वगैरे अं, घेते, अफ्रेश घेते, तिला पण फरक पडलेला आहे. आणि आता पार्वती सेंटर नावाने आपलं वेलनेस सेंटर चालू केलेलं आहे आणि लोकांना आरोग्य देणं सुरू केलेलं आहे.
खूप छान. तुमच्या वेलनेस सेंटरसाठी खूप खूप.
जिवडे मॅडम आहेत आणि लहाने sir.
Yes yes great.
माझा लो थायरॉइड होता मॅडम आणि थायरॉइडमुळे माझं
लो थायरॉइड होता, तुम्हाला काय डिसीज होता, काय त्रास होत होता तुम्हाला?
लो थायरॉइड मधून मला मॅडम वजन वाढलेलं होतं माझं आणि हायपर ॲसिडिटी होती आणि पित्ताचाही त्रास होता. तिथून अं, आणखीन हातपाय दुखत होते, जॉईंट पेन होत होते जास्त.
येस.
टाचा खूप दुखत होते माझ्या, तर डॉक्टरांनी टाचेसाठी पण मी इलाज केला, थायरॉइडसाठी तर केलाच होता, थायरॉइडची टॅबलेट सुरू होती मला. आणि टाचासाठी डॉक्टर म्हणून ऑपरेशन केल्याशिवाय इलाजच नाही म्हणून हाड वाढलं म्हणून तुमच्या पायाचं.
अच्छा.
हा, त्याच्यामुळे मग अं, पण दहा वर्षापासून थायरॉइड होता मॅडम माझा. आणि त्याच्यानंतर मग
वय आता वय किती? आता वय किती?
आता पस्तीस वय आहे मॅडम माझं.
पस्तीस आणि दहा म्हणजे वयाच्या पंचवीसाव्याच वर्षी तुम्हाला थायरॉइड झालेला होता.
हो मॅडम. मग माझ्या मु- लहान मुलाच्या वेळेस डिलिव्हरी झाली, त्याच्यानंतरच मला थायरॉइड सुरू झाला. आणि थायरॉइडमुळे माझ्या चेहऱ्यावर पूर्ण वांग पडले होते आणि माझा स्किन रिझल्ट पण छान आहे आणि थायरॉइडची गोळी पण बंद झाली माझी आणि हॅपी लाईफ जगते मी.
Yes
आणि धन्यवाद मानते माझ्या मेंटर स्पॉन्सरला. Thank you.
yes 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 thank you. खूप साऱ्या शुभेच्छा मॅम तुम्हाला. नंतर त्यांना थायरॉइडचा त्रास सुरू झालेला होता. येस, बोला मनीषा.
वर्षापासून थायरॉइड होतो.
बघा आता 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 वय किती तुमचं?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. आता वय तुमचं अठ्ठावीस आहे आणि वयाच्या सोळाव्या वर्षापासून तुम्हाला थायरॉइडचा त्रास होता. जर आठ आता आता हा आताचा येणारा काळ जर असा असेल तर पुढचा येणारा काळ किती भयंकर असणार आहे. आपण जे बघतोय की आता जन्मतात जन्माला जे न्यू बेबी येत आहेत तर त्यांचे सुद्धा थायरॉइडच्या टेस्ट केल्या जात आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये खूप सारा डिसीज या ठिकाणी निर्माण होणार आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये, तर त्याला मात करायची असेल त्याच्यावर तर नक्कीच welcome wellness फॅमिलीमध्ये. येस.
थायरॉइड मला तर शंभरची याची गोळी चालू होती.
तर ती थायरॉइडची गोळी अशी का मग सकाळीच घ्यावं लागायची, ते पण ब्रश न करताना घ्यावं लागायची.
पहिले उठले की पहिले गोळी?
पहिली गोळी घ्यावं लागायची, कारण डॉक्टरांनी सांगितलं तसं होतं, ब्रश नाही करायचं, कारण पाणीच पित नव्हते ना, पाणीच मग धकत.
म्हणजे पाण्यापेक्षा जेव्हा आपले चयापचय क्रिया व्यवस्थित काम करत नसते थायरॉइड मध्ये, तर त्यामुळे ती लाट आपल्या शरीरामध्ये जाण्यासाठी त्यामुळे डॉक्टरांनी तुम्हाला सकाळीच सजेस्ट केलेली होती की ब्रश न करता तुम्हाला टॅबलेट घ्यायची.
हो.
येस, बोला.
आणि त्याच्यामध्ये मला सांधेवात पण झाला होता.
मग तेच ना, त्याचे लक्षण असते ना, हाडं ठिसूळ होणं म्हणजे पर्यायाने जेव्हा आपले स्नायू कमकुवत होत जातात तर या डिसीज सुरू होऊन जातात.
सांधेवात झाला, त्याच्यानंतर पिसोड प्रॉब्लेम.
आवाज येत नाहीये तुमचा व्यवस्थित काळे मॅम. म्हटले होते की तुम्हाला मरेपर्यंत पूर्णपणे गोळ्या खायच्या आहेत, शेवटच्या श्वासापर्यंत या गोळ्या खाव्या लागणार आहे. तर त्याच्यावर सुद्धा मात ते करू शकले वेलनेस फॅमिलीमुळे आणि आज इतकं सुंदर हॅपी आणि आनंदी आयुष्य आज या ठिकाणी ते जगतायत, जे काही डिसऑर्डरनी याच्या आधी ते जगत होते. आता मी तुम्हाला सगळ्यांना तर हेच सांगेल की आपल्याला जसं ज्ञान मिळवण्यासाठी एखाद्या शिक्षकाची गरज असते किंवा शाळेची गरज असते, त्यासोबतच आपल्याला फायनान्शियल जर प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी आपण बँकेची त्या ठिकाणी गरज पडते आपल्याला किंवा बँकेची आपण मदत घेतो. आणि आजारी पडल्यानंतर आपण डॉक्टरांकडे जातो, कारण का की तो आजार क्लिअर करायचा राहतो, तो घरीच आजार व्यवस्थित होत नसतो, तर त्यामुळे आपण डॉक्टरांकडे धाव घेतो. आपण हे सगळं मिळवण्यासाठी पहिले स्वतःकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे आणि निरोगी राहणं गरजेचं आहे. मग ह्या साऱ्या गोष्टी जर आपल्याला मिळवायच्या असतील तर त्यासाठी आपण स्वतः असणं फार गरजेचं आहे आणि स्वतःला एक आरोग्य सल्लागाराची गरज असते. तर जर आपल्याला गोळीमुक्त राहायचंय, निरोगी आणि आनंदी आयुष्य जर जगायचंय तर प्रत्येकाला एक आरोग्य सल्लागाराची गरज आहे. तर नक्कीच आपल्या आरोग्य सल्लागार जे काही तुम्हाला सल्ला देत असतील किंवा जे काही तुम्हाला त्या ठिकाणी गोष्टी फॉलो करायच्या सांगत असतील तर नक्कीच त्या ऐका, त्या आपल्या फायद्याच्या आहेत आणि तुम्हाला एक नवीन जीवन बदलणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या प्रत्येकाने फॉलो केल्या पाहिजे. आणि सगळ्यांसाठी मी तर हेच सजेस्ट करेल की ज्यांना खरोखरच हेल्दी आणि निरोगी आयुष्य असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी welcome to wellness family.